फक्त तीन शब्दांत बदलणार तुमचं आयुष्य, या राशींनी लगेच बघावं. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जीवन म्हणजे सतत चालणारी एक परीक्षा. कधी आनंदाची लाट आपल्यावर येते तर कधी दुःखाच्या गर्तेत आपण बुडतो. प्रत्येकाला वाटतं, कधी संपणार हा संघर्ष, कधी येणार तो दिवस ज्या दिवशी माझं नशीब उजळून जाईल. पण आज इथे एक अशी गुपित गोष्ट सांगतोय जी फक्त तीन शब्दांत तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. हे तीन शब्द म्हणजे केवळ अक्षरांचा संगल नाही, तर त्यात दडलेली आहे दिव्य शक्ती, स्वामी समर्थांची अमृतमय कृपा आणि नियतीचा अद्भुत संकेत. मी आहे तुझा हे तीन शब्द तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकू शकतात. जेव्हा एखादा भक्त आपल्या संकटात गुंततो, एकटा पडतो, आयुष्याच्या अंधाऱ्या दरीत हरवतो, तेव्हा स्वामी समर्थांची ही वाणी त्याला स्पर्श करते. मी आहे तुझा या तीन शब्दांत इतकी ताकद आहे की दुःखाच्या काळोखातही नवी पहाट दिसते, संघर्षाच्या जखमांवरही अमृताचा लेप मिळतो. आज काही राशींवर या तीन शब्दांचा अद्भुत प्रभाव पडणार आहे. या राशींच्या लोकांना स्वामी समर्थांचा थेट आशीर्वाद लाभणार आहे. एक, सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ एकदम खास आहे. बराच काळ थांबलेली कामं, अपूर्ण राहिलेल्या गोष्टी आता यशस्वी होणार आहेत. जे सिंह राशीचे लोक स्वतःला एकटे समजत होते, त्यांना आता स्वामी समर्थांची ही वाणी जाणवेल, मी आहे तुझा. अचानक जबाबदाऱ्यांचं ओझं हलकं होईल, परिवारात सुसंवाद वाढेल आणि आयुष्याला नवा प्रकाश मिळेल. दोन, कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी खूप सहन केलंय, मेहनत केली, पण फळ मिळालं नाही. अश्रू गाळले, पण कोणी समजून घेतलं नाही. आता स्वामी समर्थांची कृपा या राशीच्या लोकांना नवा जन्म देणार आहे. मी आहे तुझा या शब्दांनी त्यांना कळणार आहे की ते कधीच एकटे नव्हते. त्यांच्या प्रत्येक पावलावर स्वामींचा हात होता. अडकलेले पैसे, थांबलेली करिअरची प्रगती, हे सगळं आता वेगाने पुढे सरकणार आहे. तीन, वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ मोठा निर्णायक आहे. मनात खूप काळापासून दबून ठेवलेली स्वप्न आता वास्तवात उतरणार आहेत. संघर्षाचा पर्व संपून समाधानाची सुरुवात होणार आहे. मी आहे तुझा हे शब्द वृश्चिक राशीला आयुष्याचा नवा अर्थ देतील. जुन्या जखमा भरून येतील, नात्यांमधील तणाव मिटेल आणि आर्थिक स्थैर्य येईल. चार, मीन राशी. मीन राशीच्या लोकांना या काळात चमत्कारिक अनुभव येऊ शकतो. जिथे वाटत होतं की आता काहीच शक्य नाही, तिथूनच नवा मार्ग खुलणार आहे. स्वामी समर्थांची थेट कृपादृष्टी मीन राशीवर पडणार आहे. मी आहे तुझा हे शब्द त्यांच्या आयुष्याला आधार देतील. आयुष्यात नवी नोकरी, व्यवसायाची भरभराट आणि कुटुंबात सुखशांती येणार आहे. पाच, धनुराशी. धनुराशीच्या लोकांना आयुष्यभर मेहनत करूनही अपेक्षित फळ मिळालं नसेल तर आता तो काळ संपतोय. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने त्यांचा भाग्य पालटणार आहे. मी आहे तुझा हे तीन शब्द त्यांना आत्मविश्वास देतील आणि जे अशक्य वाटत होतं ते सहज शक्य होईल. विशेष करून या राशीच्या लोकांना धनलाभ, मान सन्मान आणि आध्यात्मिक उन्नती लाभेल.
विचार करा, जेव्हा आपण पूर्णपणे थकून जातो, मनाच्या खोलदरीत एकाकीपणा वाटतो आणि कोणीच आपल्यासोबत नाही असं वाटतं, त्या क्षणी जर कोणीतरी हळूच कानाशी सांगितलं, मी आहे तुझा, तर मन कसं भरून येईल? अगदी तसंच आता या निवडक राशींना अनुभवायला मिळणार आहे. हा अनुभव म्हणजे केवळ मानसिक आधार नाही, तर आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात मिळणारी दिव्य मदत आहे. स्वामी समर्थांचं वचन असं आहे की जे माझ्याकडे येतील त्यांना कधीच एकटं सोडणार नाही, आणि म्हणूनच हे तीन शब्द आयुष्य बदलून टाकणारे आहेत. आजचा दिवस या राशींसाठी खास आहे. सिंह, कन्या, वृश्चिक, मीन आणि धनु राशीच्या लोकांनी विश्वास ठेवावा की आता त्यांचं आयुष्य नव्या मार्गावर जात आहे. या तीन शब्दांनी मी आहे तुझा त्यांचा संपूर्ण प्रवास प्रकाशमान होणार आहे. ज्यांच्या मनात अंधार आहे त्यांच्यासाठी प्रकाश, ज्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत त्यांच्यासाठी हसू आणि ज्यांच्या आयुष्यात संघर्ष आहे त्यांच्यासाठी समाधान घेऊन आले आहेत हे तीन दिव्य शब्द, श्री स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.